मान्य नाही आणि महाराष्ट्राला सुद्धा मान्य नाही, हे स्पष्टपणे मी सांगेन. महाराष्ट्रातल्या जे सद्विवेकी लोक आहेत त्यांना वारकरी संप्रदाय समजतो, त्यांना कीर्तनकार समजतो. आता हे असे खोटे कीर्तनकार घुसले आहेत प्रचाराकरता, त्यांचा हा बिझनेस झालेला आहे आणि त्याच्याकरता घुसले आणि चुकीच्या पद्धतीनं दिशा संपूर्णपणे देत आहेत आणि त्याच्यामध्ये राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर, राजकारण सोपं करण्याची पद्धत करणारे काही जे आहेत पक्ष, त्यांनी हा उद्योग चालवलेला आहे आणि त्यामुळे लोकांना हे पटलं नाही. संगमनेर तालुका एक जागृत विचाराचा तालुका आहे, त्यांना हे पटलेलं नाही आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत.
नथुराम गोडसेंची भाषा बोलून कुठेतरी धमकी दिली जाते, मात्र सरकारकडून अद्याप कुठलीही दखल याची घेतली नाही.
आता ही जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे की असं जर कोणी करीत असेल तर आपल्याला कसा महाराष्ट्र पाहिजे? आपल्याला शांततेचा, बंधुभावाचा, विकासाचा महाराष्ट्र पाहिजे का दहशतीतून चाललेला महाराष्ट्र पाहिजे? तर ते आत्मपरीक्षण हे सरकारनं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे की त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे.
संगमनेरचा जो विकास, इथली शांतता, इथला जो बंधुभाव आहे, हा मोडीत काढण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आणि याच्या मागे कोण आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आहेच आहे याच्या, नाही याच्या मागं कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये उद्योग चाललेलाच आहे. काहींना सहन होत नाही संगमनेर तालुक्याची शांतता, सुव्यवस्था, इथल्या संस्था, इथला विकास, इथली अर्थव्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, हे मंडळी याच्यामध्ये आहेच आहे. याच्याशिवाय काय आहे, इथला लोकप्रतिनिधी त्याचा हत्यार बनलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि चुकीच्या पद्धतीनं संपूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचा गावोगाव प्रयत्न चाललेला आहे.
आजच्या मोर्चातून शासन आणि प्रशासनाला काय इशारा तुम्ही दिले?
नाही, शासन, एक तर शासनाला इशारा हा हे एक लक्षात आणखी घ्या का हे केवळ संगमनेरला आहे का? सगळीकडे काही ना काही चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं का आपण कशा पद्धतीनं झालेलं आहे, संतोष देशमुखाची हत्या किती क्रूर पद्धतीनं झालेली आहे. आपण हे पाहिलं का प्रवीण दादांसारख्या एका ज्येष्ठ माणसावर कशा पद्धतीनं कुणी येऊन त्यांची आप घेण्याचा प्रयत्न केला आहे, अपमानित करण्याचा प्रयत्न केला आहे. सभागृहामध्ये इथे विधानसभेमध्ये लोक घुसण्याचे मी तर कधी पाहिलं नाही, असे घुसले गुंडगिरी करतायत. कसं आहे सरकार? हे का सरकार म्हणजे या जनतेचं सरकार आहे की हे काय चाललंय काय? तुम्हाला हे त्यांचं कंट्रोल होत नाही का? माझी इच्छा आहे की हे सगळं कंट्रोल करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. मुख्यमंत्र्यांनी ह्या सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे? फक्त सत्ताच पाहिजे का? मग तुम्हाला धर्माच्या नावाखाली असे उठून दिले तर सत्ता लोक गोरगरीब माणसं असा त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे काय असं
उपमुख्यमंत्री संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत एकनाथ शिंदे, त्यांना देखील काय आव्हान तुम्ही कराल?
नाही. आता त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पक्षाचा म्हणून निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्यांनी नीट समजून सांगितलं पाहिजे कसं वागायचं असते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी एकत्र राहिलेलो आहे, एकत्र आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला माहिती आहे एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत. असं आहे की या तालुक्यात शांतता निर्माण करून त्याचं राजकारण पुढे जाईल असं समजायचं काही कारण नाही. राजकारण मागच जाणार एवढी दूधखुळी जनता संगमनेरची नाही. त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि सूचना दिल्या पाहिजे. आणि महाराष्ट्रातही बंधुभावानं चालेल सगळं, अशा सूचना दिल्या पाहिजे.
तुम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून पुरावे जे आहेत ते सादर केलेले आहेत. खरं तर यामध्ये कुठे हल्ला झाल्याचं
हल्ला बिलकुल झालेला नाही. गाडी सुद्धा जर पाहिली तर अगोदरच फुटलेली. 11 तारखेला ती गाडी आणून ठेवण्यात आली होती, लपवून ठेवण्यात आली होती. हे ठरलेलं होतं. गाडी फुटल्यानंतर पुन्हा ती गाडी जाताना आपण पाहिलेली. एवढंच नाही तर त्यानंतर ती कुठेतरी जाऊन तोडली, मग फुटेज काढले तिचे. ही वस्तुस्थिती आहे, हे तर सिद्ध झालेलं आहे. एवढंच नाही तर महाराज मग त्या जे आहे कीर्तनाला उभे राहिलेले भंडारे, त्यांना कुणीही अडथळा केला नाही. ते फक्त तुम्ही अभंगावर बोला असं म्हटल्यानंतर उलट शांत झाल्यावर ते म्हणायला लागले, तू अभंग म्हण, नाही तर तू सायको आहे. अरे अभंग म्हण कशा करतात, तो पाठ आहे का, कशा करतात? म्हणजे त्यांनी वातावरण शेवट पाहत आपण की ते आमदार आणि ते अशा आमदाराला डन म्हणजे केलं झालं का नाही बरोबर, असं अशी खूप करतायत. याचा अर्थ काय? हा? जमली का नाही गंमत?
भंडारे महाराज म्हणतायत की संविधानाने मला अधिकार दिला.
ते महाराज तुम्ही म्हणा, आम्ही महाराज नाही म्हणणार.